मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
ಏನ್ ಮಾತಾಡ್ತೀನಿ ಮರಾಠಿ ಕೊಡ್ತ ಕೊಡ್ತ.
माता
मित्रांनो नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हसमी आप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, मालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं, मायाका देवीच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं,
स्पीकर.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग.
चांग भलं.
मित्रांनो, माझ्यावर आहेत हालाप्पा कारभारी. मित्रांनो, आज मामांची, सिद्धाप्पा मामांची, म्हणजे आम्ही मामाच म्हणतोय, कारभारी या नावानं ओळखतात सगळे त्यांना. सिद्धाप्पा कारभारींची आज चौथी पुण्यतिथी आज आहे आणि इथं बुधनूरमध्ये आलो. सिद्धाप्पा मामांचे चिरंजीव आपल्यावर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. जय बाळू.
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, पालखी क्रमांक 14, कारभारी हालापा सिद्धप्पा सुरणावर. आज सिद्धप्पा कारभाऱ्यांनी त्यांची चौथी पुण्यतिथी आज तालुका सौंदत्ती, हिरेबुदनूर, जिल्हा बेळगाव, हिरेबुदनूरमध्ये आज ह्या ठिकाणी त्यांची चौथी पुण्यतिथी व्यवस्थित सगळी पार पडली. तसेच सोलापूरवरनं ती पवार साहेब आलते, फलटणवरनं दादा काळे आलते, तसेच राऊत सरसुद्धा ह्या ठिकाणी ह्या मामांच्या पुण्यतिथीला, कारभाऱ्यांच्या पुण्यतिथीला तिन्हीसुद्धा उपस्थित आहेत. आणि बरेच गावातले आमचे सर्व भावकी मंडळ, पूर्ण आमची पवनी मंडळ सर्व ह्या कार्यक्रमाला सर्वांनी तिन्हीसुद्धा उपस्थित असून एक चौथा पुण्यतिथी व्यवस्थित मामाने सगळं आमच्याकडनं आपण साध्या पद्धतीनं ही मामांच्या कारभाऱ्यांची पुण्यतिथी साजरी केली.
मामांचा शेवटी मामा जिथं ह्याच्यात आदमापुरात राहायला होते, आदमापूर मंदिरामध्ये होते.
हो
त्यानंतर बग्ग्यात आले तुमच्याकडे 14 नंबरमध्ये आले.
हो.
त्यावेळेस शेवटचे दिवस तुम्ही त्यांच्यावर होता, कसं होतं ते शेवटचे दिवस सांगा. काय काय त्या दरम्यान झालं ते सांगा सर.
शेवटचा दिवस म्हणजे असं झालं, ते बकऱ्या मंदिरात होती आणि ती कोरोनाचा काळ झाला. ह्या झाल्याबद्दल मंदिर मग हे केलं, मग बकऱ्यात आली. तो हालापा म्हणून एक आहे मंदिरात, तिने सोडायला आली एक गाडी घेऊन. ते हालापा अकोळचा हालापा म्हणून आहे, तिने बकऱ्यात आणून सोडली. मग बकऱ्यात राहिली बरेच दिवस. मग तिने थोडं आजारी पडली. आजारी पडल्यानंतर मग बकऱ्यात काय असं नुसता त्यांना सर्दी खोकला झाला म्हणून झाला तेवढंच.
काय झालं होतं नेमकं?
आम्ही परत तिथं तिथल्या डॉक्टरांनी बरेच त्यांना ट्रीटमेंट दिलं, औषध रोज त्यांनी बाळूमामाचं कारभारी म्हणून आणि बाळूमामासंग सेवा केल्यानं म्हणून रोज ते डॉक्टरसुद्धा पालखीवर येऊन त्यांना बघायचं, औषध द्यायची, गोळ्या द्यायची. तसेच मग आम्ही मग नंतर ह्याला गेलो सोलापूरला. सोलापूरमध्ये बी बरेच होते तिने आम्हाला फोनवर म्हणजे त्यांना चांगलं बोलत होतं तसं.
हं.
मग अचानक काय प्रकार घडला, फोनवर म्हणायचं तुम्ही इथं थांबू नका, बकऱ्यात जावा, असं आम्हाला 2-3 वेळा मला तर म्हटलं इथं काय कशाला थांबताय, माझं मी सगळं व्यवस्थित आहे, तुम्ही बकरी बघा.
हं. हं, हं.
नुसतं एकच एवढं आमच्या वडिलांची मग तर तोंडातनं फक्त बकरी तेवढी सांभाळा एवढीच सांगायचं, दुसरं काही आम्हाला दुसरं काही म्हणजे कधी घराचं काय सांगितलं नाही, काय नाही, फक्त मेंढरा आणि पिल्ली हे एवढ्यावर त्यांचं खूप एक जीव होता, ते तेवढंच त्यांनी सांगत.
सांगायचं तेवढं सांगायचं. हां. हं. हं. जाता जाता म्हणजे शेवटच्या वेळेत तुम्हाला तेच सांगितलं, बकरी सांभाळ.
हो, बकरी सांभाळा, दुसरं काही करायचं नाही.
हं, हं. त्यानंतर मग सोलापूरमध्ये कुठल्या दवाखान्यात तुम्ही ॲडमिट?
अश्विनी, अश्विनी, हां अश्विनी.
अश्विनी. तिथनं मग कसं काय काय तर पुढं काय तब्येत कशी काय?
तिथून अश्विनी ती मग कळालं आम्हाला असं असं झालं म्हटल्याबद्दल. मग ती देत नव्हती.
हं.
मग भिकू शिनगाऱ्यांचा मुलगा काशीनाथ शिनगारे, परत तिथले सोलापूरचे नगर अध्यक्ष आहेत चेतन नरोटे, आपले धनगर समाजाचे आहेत, त्यांनी परत आमची सगळी भक्तमंडळ सगळी त्यांच्याकडं गोळा होऊन त्या ठिकाणी गेली आणि असं असं आम्हाला गावाकडे न्यायचं आहे.
हं. हं, हं.
म्हणजे स्वतः चेतन नरोटे सोलापूरचा अध्यक्ष त्या दवाखान्यात येऊन ती बिल बी तिनंच कमी केला, गावाला आणून सोडायला गाडीच आणून तिने सुद्धा आमच्या गावात आणून दिली.
चल हां, हां. हां.
आणि ज्या ठिकाणी बाळूमामानं आम्हाला जमीन घेऊन दिलेलं आहे 2 एकर, त्याच जमिनीमध्ये त्यांचं आम्ही हे केलं कारभाऱ्यांचं असते.
हां, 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 हां. बरोबर, बरोबर. म्हणजे खरंच म्हणजे ते पण धनगराचेच होते, नरोटे पण धनगराचेच होते.
हां, धनगरच होते.
त्या दरम्यान ते मिळायचं म्हणजे लय अवघड.
हो, देत नव्हती.
कसं काय म्हणजे आयुष्य.
कसं म्हणजे तिने देतच नाही म्हटली ती चेतन नरोटे.
होय. कारण कोरोनाचा काळ वाईट होता तो, वाईट होता.
हां हां, होय होय, वाईट होता.
त्या दरम्यान मिळायचं म्हणजे खरंच.
हो, पण आम्हाला इथं जाग्यापतूर आणि तिथं आणायला सुद्धा गाडी मिळत नव्हती आणि मिळाली ती बी बाळूमामाचा भक्तच मिळाला.
इथं पण जाग्यापत्र म्हणायचं.
माझं नशीब म्हणला ह्या बाळूमामाच्या कारभाऱ्यांना तुमच्या देवासंग राखलेल्या माणसाला मी इथं आणून सोडतो म्हटला.
हां. हां, हां, हां. हं.
कुठं म्हणत होती कर्नाटक बाउंड्रीवर गाडी अडवित्यात, ही गाड्या जाऊ देत नाही, कोरोनाचं पेशंट आहे, गावात सगळं वातावरण टाईट होतं, तरी कुणाला काही नाही, बरोबर सगळं येळभर लोक वाट बघत बसलेली.
हं. हं. हं.
आणि संध्याकाळी येऊस तर सुद्धा माणसं त्या तिथून 2 किलोमीटर लाईन होती माणसांची, म्हणजे सकाळी माणसं बसलेली होती, एवढी माणसं होती त्यांच्या धनीला सुद्धा त्यावेळी.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं. बरोबर.
कोरोनाचं असलं तर माणसं येत नव्हती, येत नव्हती, पण तेवढी माणसं लाईन लागली.
येत नाहीत, येत नाहीत. होय. माणसं मामाने म्हणजे पूर्ण आयुष्यभर तिथं मंदिरातच सेवा केली, बकऱ्यात सेवा केली.
होय होय, बकऱ्यात सेवा केली मंदिरात,
तुम्हाला सुद्धा जाताना सांगितलं की बकऱ्याकडे बघा पहिला, पिल्लांच्याकडे बघा, एवढं सांगितलं.
बकऱ्याकडं बघा, पिल्ल्याकडं बघा, एवढं सांगितलं.
जय बाबा.
जय बाळूमाच्या नावानं चालेल.
तर नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मी आता आलो आहे शिरमा आजींच्याकडं दुंडगे येथे. शिरमा आजी म्हणजे रामू मोऱ्यांच्या कन्या. त्यांना रामू मोऱ्यांच्या घरात आपण एक पेन्शन सुरू केली आहे. ते सुरू केले शिरमा आजींना आपण पेन्शन 1001 रुपये देऊया. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हलसिंगप्पांच्या नावानं चांग, मोऱ्यांच्या नावानं चांग, महालिंगरायाच्या नावानं चांग. मित्रांनो नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळूमामाच्या नावानं सांग.
मित्रांनो, आपण आलोय आता निपाणीमध्ये आणि निपाणीमध्ये मला भेटायला आलेले आहेत आपल्या चॅनलचे एक अतिउत्तम म्हणजे अगदी जवळची व्यक्ती, आपल्या चॅनलच्या संदर्भातली, आपल्या कुटुंबातली अगदी जवळची व्यक्ती म्हणजे आबासाहेब शिंगटे. हे आपल्या पुण्याहून आपल्याला भेटायला आले आहेत. आपण ओळखून घेऊया.
नमस्कार, मी आबासाहेब टिंगटे. सांग.
चांग भलं, बोला बोला बोला, बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळूमामाच्या नावानं
बोला बोला की इकडे यायचा योग कसं काय आला बोला की.
बोलो बोलो बाळूमामाच्या नावाने.
इकडे यायचं म्हणजे तुमच्यामुळेच सर आला. मला पहिल्यांदा सरांमुळेच मी सगळं म्हणजे पहिल्यांदा सरांची माझी ओळख झाली. मी सरांचा ज्यावेळेस व्हिडिओ बघितलं त्यावेळेस मला म्हणजे मला कळालं म्हणजे मामा कुठं गेले, कुठं राहिले, कुठं बसले, हे सगळं सरांचं व्हिडिओ बघितलं. सरांच्या एकदा हे टू व्हीलरवर हाताचंही बघितलं होतं मी एकदा, त्याच्यावरनं कळालं की सर एवढे कष्ट घेतात तर आपण काय घ्यायचं नाहीत, म्हणून मी पण एकदा टू व्हीलरवर आलतो.
हां
मग मी आदमापूरमध्ये आल्यानंतर ना सरांना फोन केला की मी सर मी कुठे येऊ आता, तर सर म्हणलं तू मी तर परत ना मी केते आल्यानंतर सरांना फोन केला डबल. सर म्हणलं अकोळा येतो, तू अकोळ बघितलं नसेल तर अकोळा ये. अशामुळं मला पहिल्यांदा मी अकोळ बघितलं होतं. पहिल्यांदा मामाचं जन्मघर सरांमुळेच मी बघितलं आणि एवढी जास्त गोडी लागली सरांचा व्हिडिओ मला बघून आणि मामांचं सगळं कळालं मला की बाबा मामा कसे होते, कोणासोबत राहिले.
बरोबर,
धोंडापा मामाची ओळख झाली, कामते मामांची ओळख झाली, नंतर मेजर मामांची ओळख करून दिली. मेजर मामाच्या घरी गेलो, कामते मामाच्या घरी गेलो. असं मामांसोबत राहिलेल्या माणसांसोबत म्हणजे देवासोबतच शेवटी भेट घालून सरांनीच दिली मला.
अगदी अगदी. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
जय बाळू.
तुमच्यावर आलेल्या सगळ्यांची ओळख करून द्या. नाव सांगा, नाव सांगा प्रत्येकाचं. हां, राम शेळके.
नाव सांग.
हरीश कुबडे.
रिया काळे.
हरीश कुबडे.
रिया काळे. हिंदू शेळके. रोशनी शेळके. राजश्री शेळके. वैभव शेळके. समर्थ शेळके. ईश्वर शेळके.
रोहिणी आबासाहेब शिंदे.
भुजंग काळे.
गोपाळ हक्के.
गोपाळ शेळके.
नामदेव कुबडे. दिलीप दिवे.
अश्विनी शेळके. ललिता काळे.
भाऊसाहेब शेळके.
प्रिया देवी.
बोला बोला, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. कसा प्रवास कसा झाला कोण सांगताय आणि बोलणार काय कोण? प्रवास कसा झाला, दर्शन कसं झालं, काय मामांच्या विषयी काय बोलणार असाल तर?
पप्पा बोला की.
प्रवास तर आमचा खूपच छान झाला. आम्हाला कुठे जास्त त्रास पण नाही झाला त्या प्रवासाचा आणि माहिती पण एवढी जिथे विचारली तिथे भेटत गेली, त्यामुळे आम्हाला बाळूमामा नेण्याची अजून ओढ लागलेली आहे.
हां, भेटत विशेष म्हणजे अभिनंदन आबासाहेबांचं ह्यासाठी करतो की तुम्हाला सुद्धा मामांची आवड असणारी व्यक्ती भेटली.
महत्वाचं आज.
विशेष सर म्हणजे सांगायचं आता तुम्हाला मी कधी सांगितलं नव्हतं,
मला त्यांच्या पण आवड.
हां.
माझं लग्न पण माझ्या लग्नात म्हणजे माझ्या माझ्या फॅमिलीच्या आणि ह्यांच्या फॅमिलीच्या मध्ये एक मामाच आहेत. पहिल्यांदा मी मामांच्याच मंदिरात आमच्या म्हणजे ओळख झाली. पहिल्यांदा मला ह्यांची ओळख झाली.
बरोबर
ही माझ्या मिसेसचे मामा आहेत.
बरोबर.
ह्यांची ओळख झाल्यानंतर ना ह्यांनी त्या फॅमिलीची मला ओळख करून घेतली. आणि आमचं माझं सोलापूर कुठं, तिचं लातूर कुठं,
अरे बाप,
आणि अनोळखी आम्ही. आणि विश्वास एवढा त्यांनी माझ्यावर ठेवला एका कारणामुळं, फक्त मामांमुळं.
वा वा,
या सगळ्या फॅमिलीनं माझ्या एकट्यावर विश्वास ठेवला फक्त बाळूमामामुळं.
क्या बात आहे.
आणि बाळूमामाच्याच मंदिरात माझा पहिला साखरपुडा झाला,
आणि आणि लग्नात सुद्धा बघितलं आम्ही, पहिल्यांदा तुम्ही मामांची आरती केला आणि नंतर अक्षता तुम्ही हे केला, विशेष गोष्ट.
आरती केली. आणि मी पण हिला विचारलं होतं की बाबा असं असं करूया का आपण, तर ही पण मला कुठल्या गोष्टीला नाही म्हणली नाही. मग आम्ही फोटो बनवला मामांचा. आता थोडं एकटा मी असल्यामुळं जरा ही झालं, सर आलते जरा ही जमलं नाही मला.
पण छान झालं खरंच. हे मेसेज सगळ्यांच्यापर्यंत गेला की लग्न करावं ही एक वेगळी गोष्ट होती, खरंच वेगळी गोष्ट.
मग मी हिला विचारलं की बाबा आपणही आपलं सगळं बाळूमामा झालंय आणि बऱ्याच अशा गोष्टी म्हणजे देव मला असं अजून पण कुठल्या गोष्टीचं एवढं टेन्शन असलं तर देव 5 मिनिटं सुद्धा विचार करून देत नाही.
आणि आपला पहिला अनुभव सुद्धा लई मोठा आहे.
<laughs> सरांना पण माहिती
<laughs> काय माहिती आहे काय, अशी अशी मामाने प्रसिद्धी दिली की ह्यांच्यावर मामांची कृपा आहे हे मला त्यावेळेला कळालं. म्हणजे असं एक घटना घडली आमच्या आयुष्यात, म्हणजे हे मला बोलवायला येणार होते आणि ते सगळं ते ज्या काय घटना घडत गेल्या त्यावरून मला कळालं की ह्या व्यक्तीवर खरोखर मामांची कृपा आहे, खरोखर मामांची कृपा आहे. आणि त्या मी आता एवढं फिरतोय, सगळ्यांना भेटतोय, प्रत्येक व्यक्तीला भेटलोय आणि ह्या व्यक्तीच्या बाबतीत सांगतो, ह्या व्यक्ती खरोखर म्हणजे मामांना मनापासून मानणारी आणि मामांची सुद्धा कृपा असलेली असे कमी व्यक्ती आहेत की ज्यांच्यावर मामांची कृपा झाली. आणि मामा असा आहे, मामांच्यासाठी राबलं की मामा अजिबात त्याचं काम सोडत नाही. त्याचं 100% बरेच लोकं भेटतात, किती लोकं भेटतात काय सांगू तुम्हाला, बरेचसे लोकं भेटतात की माझं हे काम झालं, माझं ते काम झालं. प्रत्येकजण काय ना काहीतरी सांगत असतं की माझं काम झालं म्हणून. म्हणजे एवढं देव आपल्यासाठी राबा लागला आहे आणि अशी माणसं निर्माण करायला लागला आणि तुमच्या यांच्या माध्यमातून तुम्ही सगळेजण आलाय. खरंच बरं वाटलं भेटून. जय बाळूमामा, बाळूमामांच्या नावानं चांग भलं, खरं देवाच्या नावानं चांग भलं, हालसना अप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, मालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
नावानं
तर नमस्कार. इथं बुधनूरमध्ये सिद्धाप्पांच्या पुण्यतिथीला आल्यानंतर मला भेटले आहेत संतोष पिराजी काळे. मित्रांनो, त्यांनी एक मंदिर बांधले आहेत मामांचं, त्याविषयी आपण त्यांना विचारूया.
हे बाळूमामांचे 14 नंबर बघायचे लेंडीपूजन कातरण सोहळा फलटण तालुक्यात वडले या गावी काळे वस्ती येथे झाला होता. त्या ठिकाणी एक साक्षात्कार स्वरूप म्हणजे मला कारभाऱ्यांच्या थ्रू असं वाटलं की ही जागा बाबा मामांची आहे. ते माझ्या हिशाची काय जी जागा होती ती मी एक मामांच्याच चरणी अर्पण करायचे म्हणून केले. आणि त्या ठिकाणी कुठलीही लोकवर्गणी न जमा करता, कुठेही हात न पसरता एक मामांच्या ताकदीवर मामांच्याच पाठिंब्याने एक भव्य दिव्य असं मंदिर उभं राहिलेलं आहे. काम शेवटच्या टप्प्यात आहे आणि त्या मंदिराचं मूर्तीस्थापना कलशारोहण दिवाळीच्या दरम्यान करण्याचं नियोजन चाललेलं आहे.
मला सगळ्यात मोठी गोष्ट आवडली कुठली म्हटलं तर कुठेही न हात पसरता, कुठेही न लोकवर्गणी मागता, ही सगळ्यात म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. अशी गोष्ट ही सगळ्यांना आदर्श घ्यावी अशी गोष्ट आहे. खरंच ही मंदिरं अशी लागतात.
नाही, जे काय केलं ते मामांच्याच ताकदीवर, मामांनी सगळं घडवून आणलेलं आहे. आपलं त्यात काय नाही. मामांनी जे बळ दिलं, मामांनी जे घडवलं त्यातूनच ते घडलेलं आहे.
खरं आहे. धन्यवाद, शुभेच्छा मंदिरासाठी. आणि मित्रांनो, तुम्हाला जर तिथं जायला योग आला तर नक्की जा. जय बाबा, बाळूमामांचं नाव चांगलं.
जय बाबा.
गप्पा आहेत आपल्याबरोबर. जय बाबा.
जय भाऊ.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.